आप्पासाहेब नाईक दादा पैसाफंड शेतकरी सहकारी बँक लिमिटेड हुपरी यांच्या वतीने शेतकरी मेळावा व पीक प्रदर्शन संपन्न. स्वर्गीय आप्पासाहेब नाईक दादा यांच्या चव्वेचाळीसाव्या व स्वातंत्र्य सेनानी एल वाय पाटील बाबा यांच्या बाराव्या पुण्यस्मृती स्मरण संयुक्त सोहळ्यानिमित्त आज पैसाफंड शेतकरी सहकारी बँक हुपरी यांच्या वतीनं शेतकरी मेळावा व पीक प्रदर्शन यशवंत मंगल कार्यालय इथं संपन्न झालं. या कार्यक्रमासाठी कोल्हापूरचे आमदार अमल महाडिक, वारणा बँकेचे अध्यक्ष निपुणराव कोरे, पैसाफंड बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे, उपाध्यक्ष शामराव गायकवाड, कार्यकारी संचालक शिवराज नाईक यावेळी उपस्थित होते. यावेळी आदर्श सहकारी संस्था पुरस्कार माननीय निपुणरावजी कोरे, ज्येष्ठ नागरिक संघाचे समाजसेवा संस्था म्हणून गौरव करण्यात आला. आदर्श शेतकरी म्हणून अभिनंदन सौंदत्ते व आदर्श कल्पक उद्योजक म्हणून प्रतापराव इंगळे यां आदर्श शिक्षक पुरस्कार प्रकाश काशीर यांना, तर विशेष वैद्यकीय सेवा डॉक्टर संदीप पाटील व पंचवीस वर्षे सेवाकाल पूर्ण केलेले सेवक नाथाजी पाटील यांचा सन्मान बँकेच्या वतीनं करण्यात आला. यावेळी विशेष सत्कार सिल्वर बॉईज ग्रुपचे रक्तदान शिबिर आयोजित केल्याबद्दल करण्यात आला. यावेळी स्वागतपर संस्थेचे कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी मान्यवरांचं स्वागत केलं. सत्काराला उत्तर देताना डॉक्टर संदीप पाटील यांनी संस्था देशातील एकमेव संस्था असेल जी शेतकरी मेळावा, पीक प्रदर्शन व समाजात काम करणाऱ्या यथोचितांचा गौरव करते असं सांगितलं. आमदार अमल महाडिक यांनी हुपरीच्या जनतेनं जनतेचं महाडिक घराण्यावर पूर्वीपासून प्रेम आहे, त्याला मान देऊन आम्ही आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो, याबद्दल संस्थेच्या कामाचा गौरव करत शुभेच्छा दिल्या. या प्रतापराव इंगळे, सुरेश इंगराळे यांनी मनोगत व्यक्त केली. निपुणराव कोरे यांनी बोलताना मला पुरस्कार दिल्याबद्दल मी संस्थेचा मनापासून आभारी आहे. ही संस्था विकास संस्था व बँक असं एकत्रित असणारी एकमेव संस्था आहे. संस्थेनं शेतकरी यांना दिलेली योजना शेतकरी हिताची असून संस्थेनं देशात आदर्श निर्माण केला आहे. यावेळी सर्व मान्यवरांचा सत्कार ही संपन्न झाला. या कार्यक्रमाचा आभार संस्थेचे संचालक कल्लाप्पाण्णा गाठ यांनी मानले.